आपण इथे आता rabdi बनवत आहे. तर मी इथे म्हशीचं फुल फॅट दूध घेतलेलं आहे, अर्धा लिटर. आता आपण हे तापवून घेऊया. इथे मी हे दूध सतत आता चमच्याच्या साहाय्याने ढवळत राहणार आहे, कारण का आपल्याला rabdi ही जाड हवी आहे, त्यामुळे आपण हे अगदी मंद आचेवर ढवळत राहायचं आहे. आता आपण ह्यातलं एक पळी दूध घेऊया. इथे तुम्ही पाहाल तर मी इथे पाव वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. त्याच्यामध्ये हे एक पळी मी दूध ॲड करते आणि चमच्याच्या सहाय्याने हे चांगलं एकजीव करून घेणार आहे आणि त्यानंतर आपण हे दुधामध्ये ॲड करणार आहे. गुठळ्या होऊ नये म्हणून आपण हे वेगळं काढून घेतलेलं दूध आता हे चांगलं एकजीव करूया. आपलं हे एकजीव झालेलं आहे मिल्क पावडर घातलेलं दूध. आता आपण हे दुधामध्ये आपण हे ॲड करूया आणि एका साईडने आपण हे चांगलं ढवळून घेणार आहोत. चमचा कॉर्नफ्लॉवर घेऊया, पाणी यामध्ये आपण मिक्स करूया आणि rabdi जाडसर होण्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवर घालणार आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर जर असेल तर तुम्ही घालू शकता आणि कॉर्नफ्लॉवर नसेल आणि कस्टर्ड पावडर असेल तर तेही तुम्ही ॲड करू शकता. आता मी या दुधामध्ये हे ॲड करते. तुम्ही पाहाल तर आपलं हे दूध जाड झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. आता आपण ह्याच्यामध्ये साखर घालणार आहोत. मी इथे 3 चमचे साखर घालते. गोडीवर आहे, तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही जास्तही टाकू शकता. इथे 3 चमच्याचं प्रमाण मला योग्य वाटतं. आपली rabdi आता ही तयार होत आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालणार आहोत. एकीकडे आपली rabdi रेडी आहे आणि ह्याच rabdiला आपल्याला एक वेगळाच असा ट्विस्ट देण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये 1 चमचा साखर घालून घेते आणि ही आपण साखर कॅरमलाइज करायची आहे. आपण हे ढवळून घेऊया. आपलं हे कॅरमल रेडी झालं आहे. आता आपण हे rabdiमध्ये ॲड करणार आहोत. मी तुम्हाला दाखवते.
यामुळे ब्राउनिश कलर येतो रबडीला आणि ह्याची टेस्ट एकदम क्लास लागते, एकदम कमाल लागते. तुम्ही rabdi बनवताना हा ट्विस्ट अजिबात विसरू नका, कारण का हे जेव्हा आपण rabdi खातो तेव्हा त्याचे जे कॅरेमल असतं, जे तुम्ही पाहाल दिसतंय ते खूप जबरदस्त लागतं. घेऊया का? आपली आता ही rabdi रेडी झालेली आहे. ही घरी बनवलेली rabdi तुम्ही बघाल केवढी थिक झालेली आहे. आता मी ह्या रबडीवर इथे काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, ते आपण घालून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता. अशा प्रकारे आपली घरच्या घरी मस्त अशी rabdi तयार आहे. तुम्हीही करून पहा आणि कशी होते हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. तसंच आमचं यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.